मॅचिंग झालाय का नाही पण काका?
हा, एवढं होतं.
मॅचिंग झालाय पण घेते का मला पण?
कुठे?
का मला इथं पेट्रोल टाकायला आलोय, डिकीच खोलता येत नव्हती. 5 मिनिटं तरी डिकी खोलण्यातच गेले. झाला, चला. दुकानात आलोय आम्ही, साडी घ्यायची आहे वहिनींना.
हा, मला माहिती नाही.
चला.
50 रुपये ऐकू ते खाली होणार.
साडी घ्यायला आलोय वहिनींना. चला, आता बघूया त्यांना कोणती साडी आवडते. साडी सिलेक्ट झाल्यानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ करेल.
त्यातून जेवढं कलर
साडी चॉईस होई नाही.
नाही तर एक्स्ट्रा कलर होतच नाही आणि जेवढं
हा, ही पण छान वाटते वेगळं.
जिमीचू मध्ये जरा नवीन काहीतरी म्हणजे.
त्याला बॉर्डर नाही.
त्यांना साडी चॉईस होई नाही कोणती घ्यायची, कन्फ्युज होत आहेत जास्त.
दोन्ही कलर सारखं होतं.
हे पण ह्याच्यातून कलर कोणते कोणते आहेत भैया?
साईड द्या 2 मिनिटं. असा पुरा बंडल असतो.
बघा वहिनी, तीच डिझाईन छान आहे, मला तर हीच आवडली.
ते जास्त आहे आता चालू.
कलर कसला आहे? वाईन आहे का? वाईन कलर का तीन आहे?
येलो बी छान वाटतो बघा, हळदीच्या फंक्शनला यूज करता येतो.
तुम्हाला कोणता कलर
सेम सारखंच होतंय की हो भैया.
काय लक्षातच येईना कोणती साडी घेऊन कोणती नाही. कोणती आवडते मला? बरं, तुम्हाला कोणता कलर आवडतो ते सांगा.
आमचं काही नाही हो.
खूप साड्यात कोणती घ्यावी तेच काय नाही. म्हणजे त्यांची चॉईस माझ्या लक्षात येई नाही आणि ते मला चॉईस पण सांगा नाही कोणती घ्यायची, म्हणजे कशा डिझाईन मध्ये पाहिजे, कशी पाहिजे हेच सांगा नाही ते. त्याच्यामुळे जरा जास्त कन्फ्युजन होत आहे. हां, सांगा वहिनी. पण हे डिझाईन छान आहे, त्यांनी हे टाकले ना, हे कलर बी मस्त आहे. तुम्हाला कोणता पाहिजे?
फेंट मध्ये चांगले सॉफ्ट सोबर वापरण्यासारखे आहे.
बरं, बघू, सिलेक्ट झाल्यावर परत एकदा दाखवते. फायनली ही साडी आवडली. कलर कसा वाटतोय? त्यांना माझ्या अंगावरती टाकून बघायची. छान आहे का? कशी वाटते? छान वाटते. साड्यांची झाली आहे खरेदी. आता म्हणलं 5-10 मिनटं थोडंसं पार्लरमध्ये जाऊन येऊयात. मॅडम नाही आहेत की? बाबा, तुमच्यासाठी किती
हा, ते पण आहे म्हणा.
पार्लरमधून आलोय, आयब्रो वगैरे केली आहे.
काय बोला. तर फायनली सगळी शॉपिंग आमची झालेली आहे आणि आम्ही आता परत निघालोय घरी. वहिनी, कसं वाटलं आमचं इंदापूर?
खूप छान वाटतंय.
आम्ही इंदापूरकर. त्या खूप लांबनं मला भेटायला आल्यात. म्हणजे मी यूट्यूब चॅनल चालू केल्यापासनं, यूट्यूबर झाल्यानंतर पहिल्यांदाच कोणतरी माझं फॅन मला भेटायला आले. ते आहेत पहिल्यांदा. म्हटलं चला तर त्यांना पूर्ण इंदापूर फिरून आणूयात. काहीतरी थोडीफार शॉपिंग करायची होती, ती पण खूप छान शॉपिंग झाली आहे. चला, घरी गेल्यानंतर पुढचं रुटीन आहेच, मग ते तर असणारच आहे. कसं वाटतंय वहिनी?
खूप छान वाटतंय मला.
मला भेटल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
हो, खूप छान वाटतं.
त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि म्हणजे जसा मी चॅनल चालू केलाय 4 जूनला, तेव्हापासनं ते माझ्यासोबत आहेत. म्हणजे तेव्हापासनं ते माझे व्हिडिओ बघतात, प्रत्येक व्हिडिओला मला कमेंट करतात. आणि त्यांचं काम होतं म्हणजे मुंबई साईडला. आणि मग जाता जाता त्या म्हटलं की मुंबईवरनं मी परत चालली आहे नागपूर, कुठं नाशिक, सॉरी नाशिकच्या आहेत त्या. तर मग म्हणलं तुम्हाला भेटायचं आहे मला. म्हणलं या ना, इंदापूर फिरवते. तर मग आल्या त्या भेटायला. बघा, चला, व्हिडिओ काढायला खूप छान वाटतंय म्हणतात. म्हणजे त्यांची इच्छा होती, त्या मला प्रत्येक वेळेस म्हणायच्या की तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही कसे व्हिडिओ करता, मला तुम्हाला समोरासमोर बघायचं कसे व्हिडिओ करता काय. त्यामुळे मी त्यांच्यासोबत बी एक दोन व्हिडिओ केलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहेत, नक्की जाऊन बघा, कमेंट करा. तर कसे असतात <laughs> वहिनी, कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ?
सबस्क्राईब करा. खूप छान.
बापरे.
तुमच्यासारखे गोड गोड.
<laughs> चला तर मग घरी जातो आता. तर जेवण वगैरे झालंय, रात्रीचे 10 साडेदहा वाजलेत. गप्पा मारत बसलो होतो, सहजच विषय निघाला की तुम्हाला कोणतं गाणं आवडतं. तर मग त्यांना एक खूप छान, मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम ऐकलेलं गाणं ते त्यांना आवडतंय. तर म्हणजे आम्ही सूर खूप छान लावलाय. मला तर काय एवढं जमत नाही बरं का, त्यांनी पण सूर लावलाय, त्यांना पण जमत नाही, पण तेवढ्यातून बी आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचंय आम्ही घालवलेले काही हॅपी मोमेंट, हॅपी क्षण. तर म्हणलं चला करूयात व्हिडिओ त्या गाण्याचा पण. कसा आवाज आहे कसा नाही कमेंट करून नक्की सांगा. तर एकच मिनिट, एकच मिनिट सोडा. अरे तू क्या जाने तेरी खातिर कितना है बेताब ये दिल, तू क्या जाने देख रहा है कैसे कैसे ख्वाब ये दिल, दिल कहता है तू है यहाँ तो जाता लम्हा थम जाए, वक्त का दरिया बहते बहते इस मंजिल में जम जाए, तूने दीवाना दिल को बनाया, इस दिल पर इल्जाम है क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. कसं वाटलं गाणं कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे खूप वेळ आम्ही प्रॅक्टिस केली. म्हणजे गाणं तर मी पहिल्यांदा ऐकलं, त्यामुळे मला समजतच नव्हतं की कसं गाणं आहे, काय गाणं आहे. शेवटी आम्हाला फायनली ते गाणं म्हणजे जे शब्द वगैरे टाईप केलेले असतात तसं गाणं आम्हाला फायनली भेटलं आणि ते गाणं आम्ही म्हणून दाखवलं. तर कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आणि ताई, तुम्हाला कसं वाटलं मला भेटून एकदा आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सांगा.
मला ना खूप छान वाटलं, खरंच छान वाटलं. आपण ज्या यूट्यूबवर आपण बोलतो कधी असं प्रत्यक्ष म्हणजे असं कधी पाहिलेलं नाही आणि कधी बोललेलं पण नाही, त्या व्यक्तीला खरंच असं भेटून कसं वाटेल? खूपच छान वाटेल ना.
हां.
खरंच खूप छान वाटलं आणि मी खूप दुरून आलेली आहे तशी भेटायला तुम्हाला.
कुठल्या गावावरून आले तुम्ही?
नाही, ते नाही सांगू शकत, सॉरी.
गाव नाही सांगू शकत.
सॉरी.
गाव नाही सांगू शकत, पण खूप दूर आलेत, म्हणजे नाही म्हणलं तर 150-200 किलोमीटर.
आणि म्हणजे सांगायचं म्हणजे थोडंसं काम पण होतं, तर चला माझे ट्रॅव्हल्स तशी
पण जिल्हा तर सांगू शकतो आपण, जिल्हा तरी सांगू शकतो. तुम्ही.
आता कुठलं सांगायचं जिल्हा?
तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता तेच जिल्हा.
नको बाबा, नको. आणि खरंच खूप छान वाटलं मला इथे येऊन आणि नवीन वर्ष तुमच्यासोबत घालवलं.
बरं, ठीक आहे. नवीन वर्षातला पहिला दिवस.
पहिला दिवस. मी कधी म्हणजे असं विचार पण नव्हता केला की तुमच्याशी भेट होईल आणि तो पण पहिला दिवस नाही गेला हो. तो एक योगायोग असेल बहुतेक आणि लक असेल ते माझं, तुम्हाला भेटले.
वर्षातला पहिला दिवस. एवढी पण मी मोठी सेलिब्रिटी नाहीये, पण ते जसं माझं युट्यूब चॅनल चालू झालंय म्हणजे 4 जून 2025 साली माझं युट्यूब चॅनल मी चालू केलं आणि तेव्हापासून ते आहेत माझ्यासोबत. म्हणजे ज्यावेळेस मी पहिला शॉर्ट व्हिडिओ टाकला तेव्हापासून त्यांना माझे व्हिडिओ आवडायला लागले आणि कंप्लीट आत्ता आपल्या चॅनलला 6 महिने झाले, 2026 चालू झालं. तर मग त्यांची इच्छा होती ना, अचानक योगायोग आला आणि वर्षातल्या पहिल्याच दिवशी आमच्या दोघींची भेट झाली. मला पण खूप छान वाटलं बरं का ताईसाहेब तुम्हाला भेटून. आणि म्हणजे जेव्हापासून माझा यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून जर कोणतरी माझं फॅन मला भेटायला आला असेल तर ही पहिली व्यक्ती आहे की त्या मला पहिल्यांदा भेटायला आल्यात. तर मला पण खूप छान वाटलं आणि आजचा आमचा दिवस कसा गेला आणि कसा दिवस संपला हे समजलं नाही. स्वभाव खूप छान आहे त्यांचा. तर चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगू बघून कमेंट करायला विसरू नका. चलो बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
बाय सर्वांना.
Bye bye.